जे मातीच्या मूर्तीविषयी लोकांनी जे गैरसमज आहेत ते तेवढं असं काय नाही, भीती काय नाही. POP पेक्षा थोडी साधारण जड असते, पण ती मातीची असते.
हां,
आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती मी रायगडावर नेऊन आणलेली आहे.
अरे वा, खूप छान छान. नमस्कार मंडळी, तर श्रावण महिन्याची सुरुवात झाली की आपले सण चालू होतात. प्रथमतः नागपंचमीने आपल्या सणांची सुरुवात होते, पण आतुरता असते ती आपल्या गणपती बाप्पाची. तर गणपती बाप्पा जो जगाला आकार देतो तोच स्वतः आता आकार घेतोय. तर आपण आज जाणार आहोत गणपतीच्या कारखान्यामध्ये. तर त्या ठिकाणी गणपती मूर्त्या ह्या कशा बनवल्या जातात, eco friendly ganpati murti कशी बनवली जाते, शाडू मातीची मूर्ती कशी बनवली जाते, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. चला तर मंडळी, ही व्हिडिओ आता इथेच आपण सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Shubham Mahadik Vlogs YouTube चॅनलवरती. आणि कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर चला आज आपण बघूया जो जगाला आकार देतो तो आता स्वतः आकार घेतोय. चला तर आता गणपती कारखान्यामध्ये आपण पोहोचूया आणि बाप्पा कसा आकार घेतोय हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर ही व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. तर मंडळी, आता आपण आलेलो आहे गणपती कारखान्यामध्ये. हा कारखाना नसून त्या मित्राने माझ्या त्याच्या घरामध्येच हे पहिलं वर्ष आहे त्याचं, तर घरामध्येच त्यांनी गणपती बनवायला साकारायला सुरुवात केलेली आहे. तर हे त्याचं पहिलंच वर्ष आहे आणि त्याने अगदी सुंदर, खूप सुंदर मूर्त्या साकारलेल्या आहेत. तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल आणि मी त्याचीसुद्धा तुमच्याशी ओळख करून देतो. तर चला, आता आपण आलेलो आहे ज्या कारखान्यामध्ये, त्याच कारखान्याचे मूर्तिकार आपल्यासमोर आहेत. तर आपण आता त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत की मूर्ती कशी बनवली जाते. तर दादा, तुझं आधी प्रथमतः तुझं संपूर्ण नाव सांग आणि ही तू कला कशी अवगत केलीस आणि किती वर्षापासून गणपती मूर्त्या साकारतोयस हे आमच्या प्रेक्षकांना कळू दे.
माझं नाव सुयश सचिन वैद्य, मी राहतो गिम्हवण्यामध्ये. तर कला म्हणजे माझ्याकडे ते खरं तर गॉड गिफ्टच आहे, म्हणजे कुठे शिकायला वगैरे गेलेलो नाही मी. तर ते पहिल्या लहान असल्यापासून आवड होती मला, ती आवड हळूहळू तर आता यंदापासून व्यवसायाच्या रूपात चालू केलेली आहे.
अगदीच, म्हणजे गणपती बाप्पा हे कलेचे देवते आहेत, त्यांनीच तुम्हाला ही कला गिफ्ट केलेली आहे असं समजू शकतो आपण.
हां,
सर्वांचं बालपण हे खूप सुंदर गेलेलं आहे, पण त्याचीच एक सर्वांची आठवण आहे की आपण जेव्हा शाळेतनं सुटायचो तेव्हा असं गणपतीचा कारखाना दिसला की आपण नक्कीच त्या ठिकाणी थांबायचो. माझ्यासुद्धा खूप आठवणी आहेत, कारण गणपती बाप्पासोबत हे आपलं नातं खूप वेगळं आहे. प्रत्येकाचं प्रत्येक लहान मुलाचं हे गणपती बाप्पासोबतचं नातं खूप वेगळं आहे. तर अगदीच त्यांच्यापासून तिथूनच त्यांचीसुद्धा सुरुवात झालेली आहे आणि तुमच्यासुद्धा काही आठवणी असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर दादा, तुझी कशी सुरुवात झाली, या जर्नीची सुरुवात कशी झाली?
जर्नीची सुरुवात म्हणजे खरं तर लहान असल्यापासून मी शाळा सुटली की तुम्ही म्हटलात तसंच कारखान्यात जायचो.
हां
आपल्या बाप्पाची मूर्ती बुकिंग केलेली असेल ती दररोज जाऊन बघण्यात जी मजा आहे ना, ती वेगळीच गोष्ट आहे.
ती वेगळी असते. बरोबर आहे.
तर ते जायचं बघायला आणि तेव्हापासनं म्हणजे लहानपणापासून आवड होतीच का याची मूर्तिकलेची. तर मग मी लहानपणापासनं कारखान्यात जायला लागलो कामाला.
ओके.
म्हणजे तिथे त्यांना मदत करायची, तिथून बघून बघून जे शिकायला मिळालं त्याच्यातनं माझी कला अशी सुधारत गेली हळूहळू.
सुधरत गेली.
यूट्यूबच्या माध्यमातून पण काय काय व्हिडिओ बघायचे, मुंबईचे कारखाने कसे करतात, विशाल शिंदे म्हणून आहेत ते एक उत्तम मूर्तिकार, म्हणजे आमचे ते आदर्शच आहेत.
ओके. अगदी. हां. मूर्ती.
म्हणजे त्यांची यूट्यूबवर इंस्टावर बघून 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 त्यांचे फोटो बघायचे, काम कसं केलं आहे ते बघायचं आणि त्याच्यात आपल्याला काय सुधारणा करता येईल ते बघायचं.
ओके. ओके. म्हणजे ह्याच्यासाठी तुम्ही वेगळं काही प्रशिक्षण घेतलं असं काहीच नाही,
वेगळं असं प्रशिक्षण काहीच नाही, म्हणजे लहानपणापासनं हां बघून बघून.
फक्त एक बघत आलात आणि त्यानुसार आपण शिकले गेले.
हां.
तर हे त्यांचं पहिलंच वर्ष आहे आणि त्यांनी खूप सुंदर सुंदर मूर्त्या रेखाटल्यात आता सध्या. आणि आता सुद्धा त्यांचं जे काम चालू आहे ते गौरीचा मुखवटा बनवतात. तर आता त्यांचं काम चालू आहे त्यावरती.
हां.
तर दादा मला एक सांगा, आता बाप्पा आपण तयार करतो तर पहिली प्रोसेस नक्की कशी सुरू होते? बाप्पा बनवायची पहिली स्टेप काय असते नक्की?
पहिली प्रोसेस म्हणजे त्याची शाडू माती असते, ती पेणात मिळते, पेणवरनं आणायची, अशी बॅगमध्ये येते आणि अशी पावडर असते.
हां. ओके. ओके. ओके.
ते पावडर आपल्याला अशी मातीत 4 दिवसाकरता तरी कमीत कमी कुसवत ठेवायला लागते, म्हणजे जेणेकरून हा भिजत घातली की तिला एकदम फिनिशिंगला चांगली पडते ती.
भिजत ठेवायची. हां. ओके.
आणि मग त्याच्यानंतर असे डाय असतात,
हे गोळे बनवून ठेवा.
ओके. ते गोळे वगैरे बनवायचे.
हा असे हे गोळे बनवायचे, तर असे मळून मळून तिला बनवायला लागते.
हां. ओके.
अशी बनवली की तिला अजून एकदा परत वाटले तर घट्ट करून
मळायची.
सुकी माती घेऊन
घ्यायची आणि
मळायची वगैरे.
मळायची.
घट्ट करून मग अशी डाय असते, तर डायमध्ये तिला प्रेस करायची.
ओके. ओके. हे आता डाय तुम्ही सुद्धा बनवता?
हा, हे डाय बनवतो आम्ही सुद्धा.
हां. आता हे पहिलंच वर्ष असल्या कारणाने तुम्ही घेतलेले आहे.
हा, यंदा थोडं कॉलेज पण होतं आणि पहिलंच वर्ष आहे त्याच्यामुळे.
ओके. म्हणजे अगदी कॉलेज वगैरे सांभाळून तुम्ही या सगळ्या गोष्टी करताय.
हा,
खरंच खूप भारी काम आहे, खूप भारी. मला तर ऐकून खूप छान वाटलं.
हे
तर ह्या सगळ्या गोष्टी ते सगळं कॉलेज.
पावडर असते, पावडर ह्याच्यात मारायची.
हां. ओके. ही पावडर
ही शंखजिरा पावडर,
हा,
कोणती पावडर आहे नक्की?
शंखजिरा म्हणून येते.
शंखजिरा पावडर म्हणतात तिला.
ओके. ती पावडर आधी डायमध्ये मारून घ्यायची आणि
हां, एका फडक्यात घ्यायची.
म्हणजे डाय म्हणजे चिकटायला नको याच्यासाठी, माती चिकटायला नको याच्यासाठी.
याच्यासाठी चिपकायला नाही पाहिजे.
ओके, तर तुम्ही हा कलाकार, ह्या कलाकाराला ओळखलत का? प्रथमेश, जो आपल्यासोबत बऱ्याच साऱ्या व्हिडिओमध्ये असतो, तो सुद्धा हे काम आता शिकतोय सध्या.
नमस्कार.
त्याचं पण हेच पहिलं वर्ष आहे आणि प्रत्येकाला ही आवड असते बाप्पाला आपल्या आपल्या हाताने साकारायची, तर तो ही कला अवगत करून घेतोय आणि त्यालासुद्धा ही मजा येते. तर किती शिकलास आत्तापर्यंत? तुला कसा एक्सपिरियन्स कसा होता तुझा आता?
आत्ता एक्सपिरियन्स चांगलाच होता. आपल्याला नवीन काहीतरी शिकायला भेटतंय यातून आणि आपला गणपती बाप्पाला आपण घडवायची आपल्याला संधी मिळते. तर चांगलाच अनुभव होता.
अगदीच. म्हणजे आता ह्यामध्ये ह्या प्रोसेसपर्यंत आपण आलेलो आहोत की जिथे आपण साच्यामध्ये माती भरली जाते आणि त्यानंतर किती दिवस मिनिमम लागतं ते सुकायला?
हां, माती भरल्यानंतर कमीत कमी 8 तासाने ते सोडवायचा डाय.
ओके
डाय सोडवल्यावर अशी रफमध्ये मूर्ती येते, ते हात वगैरे येत नाहीत, विदाऊट हात असे डायमधनं मूर्ती येते. तिच्यावर आपल्याला फिनिशिंगचं काम वगैरे करायला लागतं.
ओके, म्हणजे मग नंतर तिचे हात जोडणं, बाकी त्याची पॉलिशिंग वगैरे ह्या गोष्टी पुढच्या आहेत.
हात जोडणं, हा ते जर कुठे खड्डा आहे का काय आहे का ते बघून सगळं असं फिनिश करायचं.
ओके, म्हणजे हे अलंकार वगैरे हे जे आहेत ते आपण स्वतःच्या हाती कोरायचे असतात.
हा, ते आपण कोरायचे असतात.
ओके ओके ओके, म्हणजे ही प्रोसेस बघताय साधी सोपी नाही आहे, यासाठी खूप मेहनत आहे आणि यासाठी खरंच खूप कला अंगात असणं, अवगत असणं हे गरजेचं आहे. कारण तुम्ही बघताय ह्याच्यात डिटेलिंग अजून काम सुरू आहे, डिटेलिंग वर्क बाकी आहे, पण अगदीच ह्या साईडला बघताय तुम्ही मूर्त्या आहेत रेडी. पण दादाने खरंच मोठी गोष्ट एक आहे की ही जी तुम्ही मूर्ती बघताय ही मूर्ती त्याने स्वतःच्या हाताने बनवलेली आहे, कोणत्याही डायमध्ये न टाकता.
न वापरता.
तर दादा ही कसं म्हणजे तुला कसं जमलं, कसं काय पॉसिबल झालं आणि कशी डोक्यात कल्पना आली?
मुळात मूर्ती बनवायचं म्हणजे पहिला कस्टमर असतात ते फोटो देतात.
ओके,
फोटोवरनं आपल्याला त्यांच्या मनात पसंत होईल असे त्यांना देण्याचा प्रयत्न आपण करतो.
अगदीच,
तर पहिलं म्हणजे पूर्ण मूर्ती ही शाडूची आहे आणि पूर्ण भरीव आहे.
हां,
हाती काढतो त्याच्यामुळे छोटी मूर्ती असते ती भरीवच करायला लागते.
अगदीच.
मोठ्या मोठ्या 4 फुटा 5 फुटापर्यंत ज्या असतात त्या जरी हाती असल्या तरी पोकळ करू शकतो आपण, हलकी असते.
ओके,
जे मातीच्या मूर्तीविषयी लोकांनी जे गैरसमज आहेत ते तेवढं असं काय नाही, भीती काय नाही, व्यवस्थित.
म्हणजे जे गैरसमज आहेत लोकांचे की खूप एकदम हाताळली एकदम सावकाश पाहिजे की त्या मूर्तीला जड असते.
हां हां, वजनाला जड असते, एवढी वजनाला जड नसते. POP पेक्षा थोडी साधारण जड असते, पण ती मातीची असते.
हां
आणि आपण बाप्पाला 10 दिवस पुजतो, त्याच्यानंतर आपण ती समुद्रात येतात, लाटांच्या बरोबर वाहून येतात.
हां, अगदीच बरोबर, बघितलेलं आहे, सगळ्यांना माहितीच आहे.
ते का आपण म्हणजे आपल्याच देवाची आपण विटंबना करतो.
विटंबना करतो अगदीच.
त्याच्यामुळे जरी मूर्ती शाडूची महाग पडली किंवा हाताळायला जरी ती अवघड असली तरी शक्यतो शाडूचीच माती वापरायची, कारण आपल्या त्या बाप्पाच्या मूर्तीशी फिलिंग जोडलेले असतात.
हां, बरोबर आहे.
त्याच्यामुळे शक्यतो पर्यावरणपूरक अशी शाडू मातीची किंवा लाल मातीची अशी मूर्ती आपण प्रेफर करा शक्यतो.
लाल मातीची.
आणि आपल्याला जर हवे असतील शाडू मातीच्या आणि हाती घडवून जर फोटोवरनं मूर्ती पाहिजे असेल तर आपण बनवून देण्याचा नक्की प्रयत्न करू.
अगदीच अगदीच अगदीच. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण डिटेल्स भेटून जातील. तर हा आपला कारखाना आहे दापोलीमध्ये, जो गिम्हवणे या गावामध्ये आहे. तर खाली मी ॲड्रेससुद्धा देतो आहे आणि दादाचा नंबरसुद्धा देतो आहे. जर कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि दादा तुम्हाला पूर्ण माहिती देईलच त्याबद्दल. तुम्हाला कशी मूर्ती पाहिजे, काय मूर्ती पाहिजे ते दादासोबत बोलून घ्या, दादा नक्की तुम्हाला यामध्ये हेल्प करेल.
Yes yes.
आणि दादाचं हे काम तुम्ही बघताय खूप सुंदर आहे आणि अगदी डिटेलिंगवर बघताय. हे हाताने घडवलेली मूर्ती आहे प्रॉपर. आणि इथे तुम्ही बघताय ह्या साच्यातल्या सुद्धा मूर्त्या आहेत, पण साच्यातली मूर्ती तुम्ही जी बघितलीत आता ही तुम्हाला जी मागे दाखवली मी मूर्ती ती अगदी अशी येते. त्यानंतर सुद्धा ह्याच्यावरती काम केलं जातं पूर्णरित्या आणि त्यानंतर तिला एक फायनल लुक दिला जातो आणि त्यानंतर पेंटिंगचं वर्क चालू होतं.
या नक्की.
आता ह्या तुम्ही ज्या छोट्या मूर्त्या बघताय ह्या दादाच्या लहानपणीच्या मूर्त्या आहेत, त्याने लहानपणी साकारलेल्या आहेत. तर तुला ही आठवण वगैरे कशी आहे, काय आहे?
ह्या मी कारखान्यात जेव्हा जायचो छोट्या लहान असताना शाळा सुटल्यावर, तेव्हा येताना थोडीशी माती घेऊन यायची आणि घरात फोटो बघून, तेव्हा काय एवढे अँड्रॉइडचा जमाना नव्हता लहानपणी, तेव्हा मग पेपरमध्ये असलेला फोटो किंवा कुठला तसबिरीवरचा फोटो बघायचा.
हां हां हां. जमाना नव्हता, बरोबर.
लालबागचा राजा एक तेव्हा खूप नवीन ट्रेंड होता, तेव्हा मला मग तेव्हा लहान असताना हे होती, तेव्हा माझ्या मनातला असा लालबागचा राजा असा साकारलेला आहे.
खूप जास्त. हां. ओके
आम्ही चौथीत असताना बनवलेला आहे.
ओके. आणि महाराजांची पण खूप सुंदर अशी मूर्ती आहे, असं वाटणारच नाही की ही मूर्ती हाताने बनवलेली आहे आणि ही अगदी दादाने हाताने बनवलेली आहे. तर महाराजांची ही कल्पना कशी आली?
महाराजांची बनवायचं डोक्यात असं आलं की ह्या एवढी साईज आपल्याकडे लोक आता डॅशबोर्डवरती लावतात, तर म्हटलं ते प्लॅस्टरची बनवायच्यापेक्षा आधी बोललो आपण आधी आपल्या गाडीत लावण्यासाठी शाडू मातीची बनवूया.
डॅशबोर्डवरती वापरतात, लावतात. शाडू मातेचे बनवूया.
पण ती गाडीत नाही लावली, आपले रोड बघता तरी लावायची इच्छा नाही, पण महाराजांना सध्या तरी आपण घरातच ठेवलेलं आहे.
<laughs> इच्छा नाही. अगदी अगदी.
पण ती आयडिया डोक्यात होती, त्याच्यामुळे हुबेहूब तशीच्या तशी बनवायचा प्रयत्न केलाय.
ओके.
आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती मी रायगडावर नेऊन आणलेली आहे.
अरे वा, खूप छान छान. आणि इथे तुम्हाला एक स्पेशल मी दाखवतो. ही दादाने हाताने घडवलेली मूर्ती आहे आणि त्याच्यासोबत साचासुद्धा आहे. हा साचासुद्धा दादाने स्वतः बनवलेला आहे. तर ही मूर्ती बघा किती रेखीव आहे, खूप सुंदर अशी दिसायला आहे.
आणि दादा, ह्या मागचं काय गणित होतं, कसं काय केलंस?
ह्या मागचं गणित म्हणजे असं की मला एक असं सीझन ऑफ सीझन असतो तेव्हा पण आपला हात चालू राहायला पाहिजे, त्याच्यामुळे मग ती छोट्या मिनिएचरचं आता सध्या तरी जास्त ट्रेंड आहे, म्हणजे शोकेसमध्ये ठेवायला वगैरे अशी.
बरोबर आहे, जास्त ट्रेंड आहे.
तर ते त्या कल्पनेतनं ती एक छोटी बनवली, छोटी मूर्ती.
हां,
आणि मग तिचा डाय मी प्रयत्न करण्यासाठी स्वतः मी डाय बांधला त्याचा असा.
ओके.
तर ही मूर्ती आपल्याला जर आता हवी असेल तर डायमधनं काढली की वेळ कमी लागतो
हां, आणि पटकन बनते.
आणि पटकन बनते.
म्हणजे ही दादाने स्वतः डाय बनवलेली आहे स्वतःच्या हाताने. किती सुंदररित्या ती मूर्ती बनवलेली आहे अगदी. त्याचं कलर काम सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि इथे बऱ्याच साऱ्या तुम्हाला मूर्त्या बघायला भेटतात. आणि आताच आमचं बोलणं झालं की प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काहीतरी वेगळं आहे. आता ह्या मूर्तीमध्ये तुम्ही बघताय, ह्या मूर्तीवरती दागिन्यांमध्ये फरक आहे, ह्या मूर्तीची सोंड, त्यामुळे ह्या मूर्तीची सोंड, म्हणजे प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काहीतरी वेगळं आहे. आता प्रत्येक मूर्ती ही झाली, प्रत्येक मूर्ती साच्यातनं काढली म्हणजे ती मूर्ती तयार झाली असं नाही आहे. त्या प्रत्येक मूर्तीवरती साच्यातनं काढल्यानंतर खूप सारं काम असतं. तो आता दादा आपल्याला एक्सप्लेन करेल नक्की काय काय काम असतं. तर आता हे नक्की कसं काय काम असतं की सोंड आपण वेगळी बनवतो किंवा त्याच्यावरती दागिन्यांचं काम असेल, हाताचं काम असेल, त्यामध्ये मोदक असेल, म्हणजे छोट्या छोट्या खूप बारकाई असतात त्यामध्ये, त्या थोड्या एक्सप्लेन कर.
तर त्याला शाडू मातीची आपण डायमधनं काढली की तिला प्रत्येक डाय वेगवेगळा असतो, त्याच्यामुळे प्रत्येक मॉडेलप्रमाणे काही काही डायमधून सोंड येते, काही डायंना हा सोंड लावायला लागते, किंवा हात तर सगळ्यांनाच लावायला लागतात. तर त्याच्यात व्हरायटी म्हणजे थोडंसं असं वेगळेपणा दाखवण्यासाठी प्रत्येक ग्राहकाला पण व्हरायटी दिसायला पाहिजे आणि प्रत्येकाची आवड. मग त्याने बुकिंग करताना सांगितलेलं असतं की आम्हाला अशी पाहिजे, सोंडेमध्ये फुल ठेवायचं आहे, मग ते पण आपण आवड प्रत्येक ग्राहकाची जपतो आणि त्याप्रमाणे आपण बनवतो.
ओके, म्हणजे उजवा सोंडेचा लागतो काय कायांना, म्हणजे असं ते प्रत्येकाची वेगवेगळी आहे.
हा, म्हणजे सोंड डावीच असते. म्हणजे बघायला गेलं तर शाडू मातीची आपण जी गणपती बसवतो त्याची सोंड आपण उजवी करत नाही, सगळीकडे डावीच असते.
ओके. हां. ओके. हां.
पण ते डावी करण्यात पण प्रत्येक ह्याच्यात व्हरायटी आहे. आता ही अशी समोर नाही, ही अशी जरा तिरकी वळवलेली आहे.
व्हेरिएशन आहे. हां.
आता ह्याच्यात आपण जागा ठेवलेली आहे, तर एका ग्राहकाला त्याच्यात फुलं अडकवण्यासाठी जागा पाहिजे होती, तर त्याच्या डिमांडनुसार आपण ते चेंजेस केलेले आहेत तिच्यात.
ओके. हां. ओके. Okay okay.
काय काय ना हातात मोदक ठेवायला जागा लागते, मग ती जागासाठी आपण मोकळा ठेवलेला आहे असं.
हां. ओके. आता जर कोणाला मूर्त्या पाहिजे असतील, ज्यांना eco friendly ganeshotsav साजरा करायचा आहे आणि त्यांना shadu mattichya murti मिळत नाही आहेत, तर त्यांना जर आत्ता ऑर्डर द्यायची असेल तर ऑर्डर ते कसे करू शकतात?
ऑर्डर म्हणजे माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दादा देईलच.
ओके
तर कॉन्टॅक्ट नंबर माझा 8378923363 हा व्हॉट्सअप नंबर आहे. कधी पण तुम्ही यावर कॉन्टॅक्ट करू शकता माझ्याशी आणि तुमच्या मनपसंत मूर्ती शाडू मातीची तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला फोटो दिलात तर फोटोवरनं पण हवा आहे तसं मॉडेल तुम्हाला तुमच्या म्हणण्याप्रमाणे बनवून मिळेल आणि कलर काम पण आपल्याला पाहिजे तसं होऊ शकतं. आणि ऑर्डर मुंबई, पुणा.
ओके. आपले प्रेक्षक जवळपास पुणे मुंबईतनं जास्त आहेत. जर पुणे, मुंबई, कोल्हापूर या ठिकाणी जर लोकांना ऑर्डर करायची असेल शाडू मातेची इको फ्रेंडली मूर्ती, तर ती ऑर्डर करून मिळेल का त्यांना? घरपोच डिलिव्हरी मिळेल का?
येस, नक्की भेटू शकते. देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. पण
आणि तू मगाशी बोललास की फोटोप्रमाणे अगदी हुबेहूब मूर्ती बनवण्याचा प्रयत्न करशील, तर तशी जर कोणाला जर त्यांची हे असेल.
जर फोटोवरनं जर मूर्ती बनवायची असेल तर थोडं आधी सांगायला पाहिजे बुकिंग.
हां,
तर ती दिल्यावर जरा, कारण हाती बनवायचं म्हटलं तरी वेळ लागतो, साच्याची मूर्ती लगेच होते.
बरोबर आहे. ओके,
आपल्याला जर मनासारखी पाहिजे असेल तर ती बनवायला पण आम्हाला थोडा वेळ दिला पाहिजे फोटोवर.
बरोबर. म्हणजे आता गणपती नक्की पुढच्या महिन्यात आलेत, जवळपास 20-25 दिवस बाकी आहेत गणपती यायला.
हां
तर आता सध्या पॉसिबल नाही आहे, पण पुढच्या वर्षी जर तुमच्या मनात अशी काही मूर्ती असेल तर दादाला नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा आणि दादा तुम्हाला त्याचा प्रयत्न नक्की, त्याचे 100% 101% प्रयत्न नक्की करेल, नक्की करेल की ती तुम्हाला मूर्ती तुमच्या मनासारखी बनवून देण्याचा प्रयत्न करेल.
हां, नक्कीच नक्की.
आणि त्यांना जसं आखणी पाहिजे किंवा डायमंड वर्क असतं, बरेच जणांना डायमंड वर्क जास्त लागतं.
ज्वेलरी पण आपल्या इकडे करून मिळेल.
हां, डायमंड वर्क जास्त लोकांना लागतं, तर ते सुद्धा तुम्हाला इथे भेटेल. तर नक्कीच नक्की जास्त आपला कोकणातला मराठी माणूस आपल्या ह्या व्यवसायामध्ये उतरला आहे, पण व्यवसाय नसून तो त्याची कला जोपासतोय, सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. तर नक्की दादाला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला ह्या मूर्त्या कशा वाटल्या ह्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मंडळी, ही व्हिडिओ आता इथे संपवायची वेळ झाली. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला जरा कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवार आणि मित्रांसोबत खूप जास्त हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नातेवाईकांसोबत खूप जास्त शेअर करा आणि आपल्या मराठी एका व्यावसायिकाला पुढे न्या. तर चला तर ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर पटकन एक लाईक करून टाका आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मला जर तुम्ही अजून इंस्टाग्रामवरती फॉलो नसेल केलं तर पटकन जाऊन इंस्टाग्रामवरती फॉलो करा, कारण तिथे तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं कंटेंट बघायला भेटेल. त्यामुळे तिथे जाऊन पटकन एक फॉलो नक्की करा आणि भेटूया अशाच काहीतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.